राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार यावे आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावे, तसेच भडगाव पाचोरा मतदारसंघातून तिसऱ्यांदा आमदार किशोर पाटील हे मोठ्या मताधिक्याने निवडून यावे म्हणून पाचोरा भडगाव मतदारसंघातील शिवसैनिक अभि पाटील यांनी सपत्नीक नांद्रा येथील जागृत आई तुळजाभवानी मंदिरात पूजा करून तुळजाभवानीला साकडे घातले आहे. यावेळी आई तुळजाभवानीची आरती करून ओटी भरत पुन्हा एकदा आमदार किशोर पाटील हे मोठ्या मताधिक्याने निवडून यावे अशी मागणी आई तुळजाभवानीकडे करण्यात आली आहे. गेल्या दहा वर्षात पाचोरा भडगाव मतदारसंघाचा प्रचंड विकास झाला असून हा विकासाचा झंझावात पुन्हा पुढील पाच वर्ष सुरू राहावा म्हणून आमदार किशोर पाटील हे तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्याने निवडून यावे म्हणून ही पूजा करण्यात आली असल्याची माहिती अभि पाटील यांनी दिली आहे.
मी आज आई तुळजाभवानी यांना नतमस्तक होऊन माझे सर्वस्व आमदार किशोरआप्पा पाटील हे पुन्हा उद्या येत्या उद्या होणाऱ्या निकालामध्ये निवडून यावे यासाठी मी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना केली आहे. तसेच शिंदे साहेब हे पुन्हा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी मी तुळजाभवानी चरणी प्रार्थना केली आहे व गेल्या दहा वर्षात जो विकास पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचा झाला आहे तो येत्या पाच वर्षातही जोरदार विकासाचा झंझावात चालला पाहिजे यासाठी मी तुळजाभवानी चरणी नतमस्तक होऊन आज सपत्नीक पूजा केली आहे व आमदार किशोर आप्पा पाटील यांना चांगले मताधिक्य मिळावे यासाठी मी आईंचे आशीर्वाद घेतलेले आहेत.
तुळजाभवानी माता.